नमस्कार मंडळी, मी पूजा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते Shravika-shreyan Cooking channalमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल दुपारच्या जेवणाची थाळी. चला तर मग पटकन स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी पाव किलो पालक आणून स्वच्छ निवडून धुवून कट करून घेतला आहे आणि परत पाण्यामध्ये ठेवून घेतला. त्यानंतर इथे मी मिक्स डाळी घेतल्या आहे, त्या कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायच्या. त्यानंतर 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत, या दोघांनासुद्धा छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर एक कुकर घेतला आहे, कुकरच्या तळाशी 1 इंच एवढं पाणी घालायचं आहे. त्यामध्ये अशी रिंग ठेवून घ्यायची, तळाशी डाळीचा डबा ठेवायचा, पुरेसं पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि थोडीशी त्यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. तर पाव चमचा एवढी हळद मी यामध्ये घालून घेतली. 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि कट करून ठेवलेला पालक पाण्यातून निथळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कैरीचा डबा वरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बिलकुल थोडंसं एवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी चिवची भाजी घेतली आहे. या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर ही भाजी मी कट करून घेणार आहे. तर आता चॉपिंग बोर्डवर काढून घेणार आहे मी थोडीशी भाजी पाण्यातून निथळून आणि या पद्धतीने चॉप करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि त्याचबरोबर टोमॅटो आणि कांदासुद्धा मी कट करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला या भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एक भांडं गरम करायला ठेवलं होतं गॅसवरती, त्यामध्ये 2 ते 3 चमचे एवढं तेल घालायचं आहे. ह्या भाजीला तेल थोडंसं जास्तच घालायचं. तर त्यामध्ये मी कांदा घातला आहे, चिरलेल्या कांद्यापैकी अर्धा कांदा एवढा घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी ठेचून घेतलेला लसूण घातला आहे, थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. अर्धा मिनिटे परतून घ्यायचं. परतल्यानंतर चिरून ठेवलेली संपूर्ण भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि यावेळी आत्ता आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं नाही, कारण की ही भाजी शिजल्यानंतर याची क्वांटिटी कमी होते. तर आता याला मी मिक्स करून घेते.
आणि 2 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. बाजूच्या बर्नरवर ठेवलेला कुकरसुद्धा 3 शिट्ट्या होऊन गार व्हायला ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला भात लावून घ्यायचा आहे. तर 1 वाटी तांदूळ घेऊन मी स्वच्छ धुवून घेणार आहे 2 ते 3 पाण्याने. त्यानंतर त्यामध्ये पुरेसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून याची फक्त 1 शिट्टी करून घ्यायची आहे. जोपर्यंत आपला आता कुकर होतोय तोपर्यंत आपण एकदा आपल्या भाजीला चेक करून घेऊ. या भाजीला मधामधामध्ये चेक करून घ्यायचं आहे, नाहीतर ही भाजी तळाशी लागते. तर आता ही भाजी 2 मिनिटे वाफवून झालेली आहे. तर आता आपल्याला यावेळी यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. तुम्ही बघू शकता याची क्वांटिटी किती कमी झालेली आहे. त्यानंतर यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 चमचे एवढं मी बेसन पीठ यामध्ये घालून घेते आणि आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये खूप जास्त बेसन पीठ घालू नका, नाहीतर चिवच्या भाजीची ओरिजिनल चव लागणार नाही. तर आता मिक्स करून झालेलं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून परत 2 मिनिटांनी आपण याला उघडून चेक करून पाहायचं आहे, कारण की यामध्ये आपण बेसन पीठ घातलं आहे, ते खाली तळाशी लागते, म्हणून मध्ये मध्ये आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर 3 कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि कणिक मळून साईडला ठेवून घेणार आहे. जोपर्यंत आपले सर्व पदार्थ तयार होतील तोपर्यंत आपली कणिकसुद्धा छान भिजेल. तर इकडे आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे, बघू शकता मस्त आपल्या कैऱ्या शिजलेल्या आहेत. तर आता आपल्याला कुकरच्या बाहेर काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला या डाळीला आणि पालकाला ह्या अशा रवीने घोटून घ्यायचं आहे, थोडंसं एकसंध करून घ्यायचं आहे. त्यामुळं आपल्या भाजीला एकसंधपणा येतो आणि भाजीची चव आणखीन वाढते. तर इथे परत 2 मिनिटे झालेली आहे आणि चिवची भाजी आपण उघडून परत एकदा हलवून घ्यायची आहे आणि परत झाकण ठेवून 2 मिनिटे वाफ काढायची आहे. तोपर्यंत मी इथे कैऱ्यांची जी साल आहे ती काढून घेणार आहे. कैऱ्या खूप गरम आहेत सध्या.
या थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. आणि इकडे आपली भाजीसुद्धा झाली आहे चिवची. तर त्यानंतर आपल्याला डाळ पालकाच्या भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. 2 चमचे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. छान फुलल्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. 2 चमचे एवढे लाल तिखट घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. हळद आपण आधीसुद्धा घातली होती म्हणून इथे कमी घालायची आहे. आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. मसाला छान अर्धा मिनिट परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी त्यामध्ये चवीनुसार मीठ मी इथेच घालून घेतलं. टोमॅटो छान सॉफ्ट झाला तर त्यानंतर आता आपल्याला यामध्ये डाळ आणि पालकाचं जे मिश्रण आपण घोटून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. त्याच डब्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी घालून यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्स करून बाजूच्या गॅसवरती ठेवू. त्यानंतर थोड्याशा कैऱ्या थंड झालेल्या आहेत. तर आता आपल्याला या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला कैऱ्यांचा गर काढून घ्यायचा आहे. कैऱ्या आत्तासुद्धा खूप गरम आहे तरीसुद्धा मी त्याचा गर काढून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 कप एवढा गूळ चिरून घेतला आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि गॅसवर ठेवायचं आहे फक्त गरम होण्यासाठी, कारण की गूळ लवकर वितळतो त्यामुळं. आणि तिकडे आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आमरसाला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी 1 चमचा तूप गरम करायला ठेवलं होतं. तूप गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि जो आपण गर काढून ठेवला कैरीचा तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. 1 ग्लास एवढं पाणी घालून यामध्येच ओतून घ्यायचं आणि गुळाचं जे पाणी आहे ते आपल्याला गाळून यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण की गुळामध्ये खडे किंवा काळ्या असतात त्या वेगळ्या होतील, त्यामुळे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे साखरसुद्धा घातली आहे, त्यामुळे आपल्या जे आमरस आहे त्याची चव आणखीन वाढते आणि छान लागतो आमरस. तुम्ही कोणतंही एक घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी थोडेसे काजू बदाम आणि थोडंसं खोबरं मी किसून यामध्ये घालून घेतलं. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि याला आता आपल्याला छान 10 मिनिटे उकडून घ्यायचं आहे आमरसाला. चवीला खूप छान लागतो, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यानंतर साईडच्या गॅसवरती मी ठेवलं आहे आणि इकडे मी पोळ्या करून घेणार आहे. तर त्यासाठी मी आता एक पोळी इथे लाटून घेते.
आणि छान इथे मी घडीच्या पोळ्या करून घेणार आहे मस्त. तुम्ही या ठिकाणी पुऱ्यासुद्धा करून घेऊ शकता, पण आज मी इथे पोळ्याच करून घेणार आहे. या आमरसासोबत कुरडया, पापडसुद्धा खाल्ले जातात, खूप छान लागतात. तर इथे मी पोळी लाटून घेते. पोळी लाटून झालेली आहे. तिकडे आपला तवासुद्धा छान गरम झालेला आहे. पोळी भाजून घेऊ. आणि छान पोळीला मस्त तेल लावून आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. बघू शकता मस्त आपल्या या ठिकाणी पोळ्यासुद्धा बनवून तयार झालेल्या आहेत आणि तिकडे आमरससुद्धा आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता गॅस बंद करायचा आहे आणि सर्व स्वयंपाक इथे झालेला आहे. तर आपण ताट वाढायला घेऊ. तर इथे बघू शकता मी भात वाढून घेतला, डाळ भाजी वाढून घ्यायची आहे, आमरस वाढायचा आहे, चिवची भाजी, त्यानंतर पोळी ठेवून घेतली आणि आपल्याला काकडी आणि कांदा ठेवून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ, याशिवाय आपली थाळी पूर्णच होणार नाही. तर तुम्हाला माझ्या आजच्या थाळीमधली आमरस, चिवची भाजी किंवा कोणतीही रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघत आहात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया पुन्हा एका अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत.